नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात बुधवारी दुसरी टी ट्वेंटी खेळवली जाणार आहे. पहिला टी ट्वेंटी टीम इंडियाने सात विकेट्सने जिंकला होता. आता दुसऱ्या टी ट्वेंटी टीम इंडिया विजय मिळवून मालिका जिंकण्याचा प्रयत्न करेल. दुसरी टी ट्वेंटी भारतीय संघाने जिंकली तर टीम इंडिया दोन शून्य ने विजयी आघाडी घेईल. भारत बांगलादेश यांच्यात दुसरा सामना अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली येथे खेळला जाणार आहे. सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होईल. अरुण जेटली स्टेडियमची खेळपट्टी ही मोठ्या धावसंख्येसाठी ओळखली जाते. बांगलादेश विरुद्ध होणाऱ्या टी ट्वेंटीत मोठी धावसंख्या उभारली जाण्याची शक्यता आहे. सूर्यकुमार यादव दुसऱ्या सामन्यात प्लेइंग इलेव्हन मध्ये कोणताही बदल करणार नाही. विजयी संघच मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर असा असेल संभावित भारतीय संघ: अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, सूर्यकुमार यादव, नितीश कुमार रेड्डी, हार्दिक पांड्या, रियान पराग, रिंकू सिंग, वॉशिंग्टन सुंदर, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग आणि मयंक यादव. तर असा असेल दुसऱ्या टी ट्वेंटीसाठी भारतीय संघ.